नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण मिसळपाव बनवतोय. बघताच क्षणी किती खाऊसं वाटणार हा मिसळपाव आहे. मिसळपाव म्हटलं का कोल्हापूरचा मिसळपावाची आठवण येते. आज तशाच पद्धतीने आपण मिसळपाव बनवणार आहे. इथं सर्व मी खडे मसाला घेतले, तर धना घेतले, जिरं घेतले, दालचिनीचा तुकडा घेतला आहे, लवंग चार घेतले, वेलची दोन घेतले, एक हिरवी दोन वेलची, सा मसाला वेलची, चार मिरे घेतल्या. तर सर्व खडा मसाला भाजून घ्यायचा. त्याच्यात एक चमचा खसखस घातले, सुकं खोबरं दोन चमचे घातले, ती पण आपण सर्व चांगलं खमंग भाजून घेऊया व्यवस्थित अशा पद्धतीनं. आता मसाला थंड करायला आपण ताटात काढून घेऊया. आता चार कांदा मी बारीक चिरून घेतल्यात, ती घालूया. कांदा पण चांगला परतून घ्यायचा, थोडंसं तेल ओतून. गवळा गवळा असा कांदा सोनेरी तांबूस कलरपर्यंत भाजून घ्यायचा. अद्रक लसूण घालूया आपण, बारीक बारीक काप करून घेतलेत मी अद्रकचं आणि लसूणाचं, ते घालूया. आणि थोडेसे तेल ओतूया आपण, तेलात चांगलं परतून घेऊया व्यवस्थित. आता इथं मटकीला मी मोड आणून घेतले. सकाळी मटकी भिजवायला घातली होती, रात्री बांधले आणि मी दुसऱ्या दिवशी ही मिसळपाव बनवायला घेतलाय. मटकी चांगली स्वच्छ धुवून घेतली भिजल्यानंतर, त्यात मीठ घातले आणि हळद घातले आणि कुकरला बटाटा आणि मटकी मी उकडून घेणार आहे. म्हणजे दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर आपला मसाला गार झाला, आपण वाटून घेऊया. त्याच मसाल्यात आपण हे कांदा वा वाटून घेऊया, अद्रक लसूण कांदा. कोथिंबीर घालूया आपण, कोथिंबीरचं थोडं दांड घालायचं. मटकी पण आपली शिजली आहे चांगली दोन शिट्ट्यामध्ये. बटाटे आणि मटकी मी एकाच कुकरमध्ये लावली होती. आता मोठ्या कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घेऊया, तेल जरा जास्त घ्यायचं. एक चमचा जिरं आणि एक चमचा मोहरी घालूया. आणि मसाला आपण ती बारीक करून घेतला, थोडासा मी पाणी घालून मसाला बारीक केला आहे, ती घालूया. मसाला चांगला तेलात परतून घ्यायचा व्यवस्थित. बिडगी पावडर टाकूया एक मोठा चमचा, थोडासा घरातला मसाला टाकायचा तिखटासाठी.
तर सर्व आपण मिक्स करून घेऊया. वरतून कोणताही मसाला वापरायची गरज नाही. आता सर्व मसाला आपण खडा मसाला, धना जिरं सगळं गरम मसाला आपण बारीक करून घेतला तर म्हणून वरतून काय धना पावडर हे टाकायची आता गरज नाही. मसाला चांगला व्यवस्थित तेलात परतून घेऊया आपण तेल सुटेपर्यंत. आता मटकी आणि मटकीच पाणी गरम ते सगळंच घालूया आपण. मी काय साईडला वेगळं काढून ठेवलं नव्हतं, तसंच डब्यातलं सगळं वतूया आपण. आणि लागलं तर आपण गरम पाणी थोडं वतणार आहे. तर गरम पाणी वतूया आपण, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता एक उकळी आणून घ्यायची आपण. चवीपुरतं मीठ घालूया. मटकी तर आपली पहिले शिजले, मसाला सगळं मिक्स व्हायला एक उकळी आणून घेऊया. वरून कोथिंबीर घालूया. बघा काय तर्री आली आपल्या मिसळला, म्हणजे मटकीच्या रश्श्याला. असं मिसळपाव कोणाला नाही आवडत खायला, सगळ्यांनाच आवडतं लहानापासून मोठ्यापर्यंत. बघा तरी कट आलाय. आता मी गॅस बंद करून घेतलाय. आता साईडला ठेवूया आपण. आता मी उकडून घेतलेली बटाट्याची साल काढून घेऊया. आज पिवळी बटाट्याची भाजी पण आपण करणार आहे. मिसळपाव आणि वरनं पिवळी बटाट्याची भाजी काय अप्रतिम लागते, तुम्ही करून बघा एकदा. आता पॅनमध्ये मी तेल चमच्यावर ओतले आणि जिरं टाकलं आणि मोहरी टाकले. तडतडली मोहरी का कढीपत्ता घालूया आपण चार पाच पानं, अद्रक लसणाची पेस्ट घालूया, मिरची घातली मी आणि कोथिंबीर पण थोडी घातली तेलामध्ये. आता बटाट्याचं काप घालूया, म्हणजे हातानंच मी बारीक करून घेतलेत मोठं मोठं, ते घालूया. झटपट आपली सगळी पाव मिसळ तयार होते. चवीपुरतं थोडंसं मीठ घालूया. बटाट्याची भाजी आपली तयार झाली. वरून थोडी कोथिंबीर घालूया. आता आपण ताटामध्ये शेव करून घेऊया आपण, म्हणजे वाढून घेऊया. पहिल्यांदा मटकी घेऊया. तर फरसाण घालूया वरून, मिक्स फरसाण. तर रस्सा सोडूया मटकीचा. कांदा घालूया.
कोथिंबीर घालूया. आता कट सोड्यावरला कट तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही घेऊ शकताय. कोणाला आवडते कट जास्त तर जास्त घ्या, कोणाला कमी पाहिजे तर कमी घ्या, तुमच्या इच्छेवरनं. आता पाव ठेवूया साईडला, कांदा ठेवे, लिंबू ठेवे, थोडीशी कोथिंबीर ठेवे, बटाट्याची भाजी ठेवे. असं मिसळवर पण बटाट्याची भाजी घालून घ्यायची. आणि मिक्स करून खायची पावासंगती. बघा आपलं मिसळपाव तयार झाले ताट. असं कट पण ठेवायचा वाटीमध्ये, जरी पाहिजे तर तुम्ही घेऊ शकताय कट. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया.